ते सर आणि या कार्यक्रमाला विशेष अशी ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे असे ईश्वरजी मुंडे सर बाळासाहेब फोपाळ सर तसेच दैनिक जुन जाधले पत्रकार व्यवहार सर या शाळेतील सर्व मुख्याध्यापक या शाळेतील नाही म्हणणार मी नऊ शाळेचे मुख्याध्यापक आणि या शाळेतील सर्व शिक्षक आणि इथं जमलेले सर्व विद्यार्थी बालमित्रांनो आणि तसंच या गावाचे सरपंच आणि या गावातील प्रतिष्ठित नागरिक सर्वांना माझा नमस्कार आहे आणि सर्वप्रथम सांगू इच्छिते की आपण सर्वांनी आमच्या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थिती लावली तर निश्चित या आपल्या उपस्थितीमुळे आमच्या छोट्या कार्यक्रमाचं मोठं स्वरूप नक्कीच आलेलं आहे असं मी मानते त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे सर गुरुआनंद महिला प्रतिष्ठान मागच्या दोन हजार दहा पासन काम करत आहे आणि आनंद आण महिला प्रतिष्ठान मागच्या दहा वर्ष दोन हजार दहा पासन जेव्हा काम करते तर हे काम करत असताना आम्ही गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळा वेग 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 उपक्रम घेतो मग त्याच्यात जर आता आपण बघितलं हे शाली साहित्य वाटपच आहे दिवाळीनिमित्त आम्ही किराणा वाटप करतो गरजूंना की जे भूमिहीन आहेत अपंग आहेत निराधार आहेत आणि विशेष आमचा क्रायटेरिया जर बघितला तर किमान त्याला टू व्हीलर वाहन नसावं अशा आहेत जर आपण बघितलं असेल लॉकडाऊन मध्ये सगळेजण आपण आपल्या घरात बसलेलो होतो आणि तेव्हा आम्ही गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून एक अडीच हजार कुटुंबांना किराणा वाटप केलेलं आहे त्याच पद्धतीने सॅनिटायझरचं वाटप केलेलं आहे मास्क वाटप केलेलं आहे जर, के जर आपण म्हणलं तर धान्य वाटप केलेलं आहे आणि असेच म्हणजे दोन हजार दहा पासून आपले खूप असे वेगवेगळे उपक्रम आहेत की ज्या उपक्रमासाठी आपल्याकडे फंड जमा असतो आणि ज्या वस्तूची समाजाला गरज आहे अशा पद्धतीने आपण काम करतो जसं आपण बघितलं असेल पंधरा मध्ये आपल्याकडे दुष्काळ होता आणि त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून शिरस मार्ग आणि त्याच्या पंधरा गावांमध्ये आपण दीड महिना मोफत पाणी पुरवठा केलेला होता आणि त्या पंधरा गावांना आपण रेग्युलर टँकरद्वारे पाणी पुरवठा केलेला होता म्हणतात महिलांना आणि मुलींना प्रशिक्षणाची किंवा स्किल डेव्हलपमेंटची फार गरज आहे आज आपण बघतो की वेल एज्युकेटेड किंवा सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण खूप जास्त आहे म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शिक्षणाचं महत्व खूप आहे पण प्रत्येक शिकलेल्यांना नोकरीच लागते अशातला भाग नाहीये तर त्याच्यातही जर काही स्किल असेल तर तो उपाशी मारणार नाही आणि स्वतःच्या पायावर उभं राहील तर अशा पद्धतीने गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपण सातशे महिलांना आणि मुलींना ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणाची किंमत फक्त नावा मात्र तीनशे रुपये होती सर आणि हे प्रशिक्षण आपण सहा महिन्याचं प्रत्येकी ठेवलेलं म्हणजे शंभर शंभर जणींची आपण बॅच केली होती आणि जेव्हा त्या महिला म्हटल्या की आपण आता प्रशिक्षण आपलं पूर्ण आणि आपल्याला सगळं येतं आणि स्वतःच्या स्वतःचं पार्लर टाकवायची तर त्याच्यानंतर आपण समारोप केलेला आहे आणि ह्या मला विशेष सांगू असं वाटतं की जो आपण पार्लरचं प्रशिक्षण देतो तर त्या प्रशिक्षणाची किंमत आहे मिनिमम तीस हजार रुपये फीस आहे आणि आपण नारा मात्र तीनशे रुपयामध्ये त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे ते झालं असेल वेगवेगळ्या प्रकारचे माळापुरी जवळच आहे आपल्या आणि माळापुरीला आपण मागच्या वर्षी कॅम्प घेतला होता आणि जवळपास सर्व रोग निदान शिबीरचा आपण कॅम्प घेतला होता त्याच्यात पेशंटला एसीजी फ्री होती मेडिसिन फ्री होती कॅटरेक कॅम्प पण आपण घेतला तर नेत्र शिबिर होतं त्याच्या आणि अशाच वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिरस मार्ग मध्ये पण उपक्रम केलेला आहे पण मागच्या दहा वर्ष जे उपक्रम आहेत ताम आमच्यात आम्ही फक्त शिरस मार्ग मध्येच केले होते आणि मागच्या दोन वर्षापासून आपण बदलले की बीड तालुका घेतलाय त्यामुळे आज मी इथं उपस्थित आहे किंवा आज मला इथे आपण सगळे जे बसलेले मान्यवर आहेत तर ते सगळे मला ओळखत आहेत कारण दहा वर्ष मी जे तिकडं काम केलं तर सर मला असं तुम्हाला सांगायला आवडेल की आपण म्हणतो की ग्रामीण भागातल्या लोकांना मदतीची फार गरज आहे पण मी आज केलं की तिथे आपण जेव्हा मदत करतो व्यक्ती तिथल्या गावातल्या कामाला किंवा मदतीला आपल्याला येत नाही जर तुम्ही प्रोग्राम अरेंज केला तर लोक काय लो म्हणतील म्हणजे तुम्ही चार जरी फोन केले तर तिथले लोक मदतीला येत नाहीत आणि थोडासा माझा तो अनुभव आला आणि त्याच्यानंतर मी म्हटलं की गरीबांसाठीच आपल्याला काम करायचंय तर मग गरीब कुठेही आपल्याला भेटतील ना असं काही नाही की टिपिकल त्याच गावांमध्ये गरीब लोक आहेत लोकांनी भरला आणि आज आपण बघतो की मागच्या दहा वर्षात आपल्याकडे पंधरा शाळा होत्या आणि आपण जेव्हा काम करण्याची पद्धत बदलली तर मागच्या वेळेस चाळीस शाळा होत्या आणि आज तर जवळपास आपण दीडशे शाळांना वाटप करतो त्याच्यात माटेसरांचा खूप मोठा वाटा आहे कारण माटेसरांनी कुर्ल्याचं जे केंद्र प्रमुख ते आहेत मला असं वाटतं आणि माटेसरांना मी संपर्क केला आणि माटेसरांनी जवळपास चाळीस शाळांच्या याद्या माटे माटेसरांनी दिलेल्या तुम्हाला आणि आज आपण सांगू शकतो सत्तर हजार वाटप किंवा वाटप आपण करत आहोत त्याच पद्धतीने मुलांना तर आपण त्याच्यात पेन आहोत त्यांना पेन्सिल पण देत आहोत आणि हे सगळं प्रयास फाउंडेशन आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठान याच्या माध्यमातून होते आणि आपल्याला जे वेगवेगळे डोनर आहेत की आता जर तुम्ही म्हटलं की हे काम कसं करत फंड शिवाय तर होत नाही पण आपण वेगवेगळे त्यांना मदत मागतो आणि त्या मदतीच्या माध्यमातून आपण हे काम करतो म्हणून आज हे काम आपल्याला दिसतंय आणि सर मला आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची की मी जेव्हा प्रत्येक शाळेत जाते तर प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना सुद्धा किंवा मान्यवरांना मी सांगत असते की आमच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला आपल्या मदतीची खूप गरज आहे आणि जर आपण मदत केली तर निश्चित आपण चांगल्या प्रकारे भविष्यात अजून मोठं काम करू म्हणजे तुमची मदत असं म्हणतात की एक एक थेंबाने तळ वाटतं कारण एक थेंबाची पण आपल्या झाडाला म्हणा किंवा जमिनीला फार गरज असते तसंच आमचं गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं फार छोटस रुपट आहे आणि आपण जर आपण जर गुरुन प्रतिष्ठानाला मदत जर केली तर निश्चित आपण भविष्यात चांगल्या प्रकारे काम करू आम्हाला फार काही मदतीची अपेक्षा नाही सर तुम्ही दहा रुपये दोनशे रुपये जे पण काही देतात आमच्या प्रतिष्ठानाला ते मान्य आहे आणि सर विशेष मला अजून सांग असं वाटतं की आपण जे उपक्रम घेत होता मागच्या वेळेस आम्ही शिदोडमध्ये कार्यक्रम घेतला होता आणि मला वाटतं त्या तसे कांबळेसर पण होते शिदोडला तर तिथं मी असं सर सांगितलं होतं की आपल्याला प्रतिष्ठानाला मदतीची फार गरज आहे आणि तुम्ही प्रत्येकाने जर मला दहा दहा रुपये दिले किंवा शंभर जसं मी आता म्हटलं तर तिथे सर विद्यार्थ्यांनी मला तुम्हाला कुठं काय सांगत त्या विद्यार्थ्यांनी मला पाच पाच रुपये गोळा करून दिल्या म्हणून विद्यार्थ्यांचं खूप कौतुक करते म्हणजे मदतीचा हात काय असतो त्या विद्यार्थी सांगितलं तर मी त्यांना विचारलं की म्हटलं तुला आमचं काम कसं वाटतंय तर ते विद्यार्थ्यांनी म्हणले की ताई आम्हाला या मदतीची फार गरज आहे आणि आपण ह्या वर्ष आमच्याकडे पहिल्या वर्षी आला मागच्या वर्षी तुम्ही काय नव्हता पण आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना इथं जे शाळेत जे विद्यार्थी असतात तर ते गरज म्हणतात जे कष्ट आणि मोलमजुरी करणारे जे मुलं आहेत आणि विशेष म्हणजे या मुलांना एक वही घ्यायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात बरोबर आहे का आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला मदतीची फार गरज असते आणि अशा वेळेला आमच्या शिक्षणाला कमतरता येते की आमच्याकडे वही नाही आहे पेन नाहीये तर त्या अनुषंगाने तुम्ही जे हे उपक्रम घेता ते उप उपक्रम अतिशय चांगला आहे आणि मला सर तुम्हाला सांगायचं वाटतं की गुरु आनंद महिला प्रतिष्ठान हे प्रॉपर फक्त जिल्हा मदत करतं कारण आपण बघतो की मुलांना जर त्यांना शाळेत ही वाटत नाही कारण शिक्षक का एखाद्या पण आता मला वाटतं पनिशमेंटचा भाग पण तरीही त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी शाळेत यायला टाळ करतात आणि अशा पद्धतीने आमचं गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचा उपक्रम चालू आहे आणि हे उपक्रम करत असताना मला म्हणजे वेळोवेळी मार्गदर्शन करायचं काम आपले ईश्वर सर करतात आणि असंच ईश्वर सरांना साहित्य एक सांगितलं होतं की तुम्ही हा बदल करा आणि काय वाटतं ते मला सांगा तर निश्चित त्यांनी जो मला सांगितलं बदल करायला आणि फरक मला दिसायला लागलेला आहे आता तो बदल काय होता ते सांगितलं तर ते ठीक आहे पण मी नाही सांगू शकत पण असंच वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर निश्चित आपण अजून चांगल्या प्रकारे काम करू आणि आज इथं सर्व आणि उपस्थिती लावली आणि इथं मान्यवर आल्यास त्यांना असं वाटलं की मॅडमने सांगितलं होतं की नऊ शाळेचा कार्यक्रम आहे आणि विद्यार्थी एवढं दिसायला लागले तर ह्याचं सर्वस्व जबाबदार कांबळेसर आहेत बर का कारण कांबळेसरांनी सांगितलं होतं की प्राथमिक स्वरूपात मी प्रत्येक शिक्षकांना मुख्याध्यापकांना सांगत की त्यांनी आता दहा दहा मुला नाही पण मला वाटतं मुख्याध्यापक फक्त आले त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना काही आणलेलं नाहीये याच्यासाठी मला दोषी धरू नका कारण तुम्ही परत म्हणताल आणि इथे अर्थ पळसाल तर पत्रकार आहेत ते तर लगेच लाईव्ह करतील आणि ते म्हणतील मॅडमने सांगितलं तर नऊ शाळेत विद्यार्थी तेवढे शिकत दिसले म्हणून मी विशेष करून मी सांगू इच्छिते आज या कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे धन्यवाद